Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा, इंजा यांसह अन्य गावांतून रात्रीच्या वेळी अवैध वाळू उत्खनन करून वाहतूक करणारा टिप्पर आणि हायवा मंठा महसूलच्या पथकांनी पकडला असून मात्र कारवाईनंतर त्या वाहनांवर दंडात्मक कारवाई कधी हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.
पूर्णाकाठच्या खोरवड शिवारातून वझर भामटा मार्गे अंदाजे 1.5 ब्रास वाळू वाहतूक करणारा बिना क्रमांकाचा टिप्पर दिनांक 25 रोजी 9 वाजेदरम्यान पकडला आहे. तर तळणी मार्गे लोणारकडे अंदाजे 5 ब्रास वाळू वाहतूक करणार हायवा वडगाव सरहद्द फाट्यावर मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे आणि पथकातील मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, तलाठी नितीन चिंचोले, श्रीहरी मुरकुट, विठ्ठल उफाड, अमोल उफाड, प्रशांत भालेराव यांनी पकडला आहे. या कारवाईतील दोन्ही वाळू वाहतुकीची वाहने मंठा पोलिसांच्या ताब्यात दिली आहेत. रविवारी रात्रीच्या वेळी मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे आणि महसूलच्या पथकांनी 2 वाळू वाहतूक करणारी वाहने पकडली खरी, परंतु त्या वाहनांचा महाखनिज ॲपमध्ये जाय मोक्यावर ऑनलाईन पंचनामा केला नाही. त्यातच कारवाईतील हायवावर नेमका दंड किती हे अस्पष्ट असून कारवाईनंतर जालना महसूलच्या वरिष्ठांवर विदर्भातील नेमक्या कोणत्या राजकीय नेत्यांकडून दबाव आणण्याचा प्रयत्न झाला अशी चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.